दीपावली म्हटली की हिंदूंचा मुख्य सण. मात्र या दिवाळीच्या पर्वावर प्रत्येक व्यक्ती आपापला सण साजरा करीत असताना लव जिहाद अंतर्गत पळून नेलेली अल्पवयीन मुलगी 24 तासाच्या आत शोधून परत आणण्याची उल्लेखनीय कामगिरी राजापेठ पोलिसांनी केली म्हणून भाजपाचे Maharashtra प्रदेश प्रवक्ते शिवराय कुलकर्णी यांनी अमरावतीच्या पोलीस आयुक्तांसह सर्व पोलीस अधिकाऱ्यांचं अभिनंदन केलं. दिवाळीच्या पर्वावर 4 दिवसांपूर्वी गाडगेनगर पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये तर राजापेठ पोलिसांच्या हद्दीतील एक मुलगी पळविण्यात आली होती. अशा एकूण 2 मुली पळविण्यात आल्या होत्या. त्यांना शोधणे फार कठीण कार्य होते. एकतर अल्पवयीन होती. दिवाळीचा सण सोडून अमरावती पोलिसांनी मुली शोधल्या व त्यांना परत अमरावती येथे आणण्यात आले. दोन्ही घटनेमधील क्रमशः अल्तामेश आणि शाहरुख पोलिसांच्या जाळ्यामध्ये सापडले आहेत. अमरावती पोलिसांनी दोन्ही कुटुंबांमधील लक्ष्मी दिवाळीला परत आणल्या. राजापेठच्या पोलीस निरीक्षक सीमा दाताळकर आणि त्यांच्या चमूने शिताफीने आरोपी शोधून काढून तात्काळ त्यास इंदोर येथे अटक केली. या उल्लेखनीय कामगिरीबद्दल भाजपाचे Maharashtra प्रदेश प्रवक्ते शिवराय कुलकर्णी यांनी राजापेठ पोलीस स्टेशन येथे अमरावती पोलीस आयुक्तालयाचे पोलीस आयुक्त नवीनचंद्र रेड्डी, पोलीस उपायुक्त विक्रम साळी, राजापेठच्या पोलीस निरीक्षक सीमा दाताळकर यांचे मनपूर्वक अभिनंदन केलं. या प्रसंगी मंगेश खोंडे, राजेश शर्मा, प्रफुल्ल शिरभाते, तुषार अंभोरे, स्वप्नील धोटे प्रामुख्याने उपस्थित होते.
दिवाळीच्या मंगलपर्वावर सर्व लोक आपला आपला सण साजरा करत असताना दोन कुटुंबांवर अत्यंत दुःखद प्रसंग गुदरला होता. लव जिहादच्या नावाखाली एक गाडगेनगर पोलीस ठाण्याच्या हद्दीत आणि एक राजापेठ पोलीस ठाण्याच्या हद्दीत या 4 दिवसामध्ये दोन प्रकरणं घडले. दोन मुली या लव जिहादच्या अंतर्गत उडवल्या गेल्या होत्या. गाडगेनगर पोलिसांनी तात्काळ प्रयत्न करून रात्रीच्या रात्री त्या मुलाचा शोध घेतला, मुलगा ताब्यात घेतला, मुलगी कुटुंबियांना स्वाधीन केली आणि काल दिवाळीच्या दिवशी आपलं दिवाळीचा सण सोडून राजापेठ पोलिसांनी दिवसभर परिश्रम केले आणि या अल्पवयीन मुलीला त्या लव जिहादच्या त्या आरोपीच्या हातून सोडवून आणलं आणि त्याच्यावर कारवाई केली. या दोन्ही घटना अशा आहेत की यामुळे या दोन्ही कुटुंबांची दिवाळी चांगली झाली, त्यांची लक्ष्मी त्यांच्या घरामध्ये परत आली. याबद्दल आज मी अमरावतीचे पोलीस आयुक्त आणि या तपासामध्ये असलेल्या सर्व पोलीस अधिकाऱ्यांचा इथे येऊन सत्कार केला, त्यांना धन्यवाद दिले, त्यांचं अभिनंदन केलं. माझी सर्व पालकांना विनंती आहे की आपल्या आपल्या मुलींच्या सोशल मीडियावर लक्ष ठेवलं पाहिजे, इंस्टाग्रामवर लक्ष ठेवलं पाहिजे, कारण की हे दोन्ही प्रकरणं इंस्टाग्रामवरून ठरलेले होते. या विषयाकडे लक्ष दिलं पाहिजे. आपली एकही मुलगी अशा प्रकरणांना बळी पडू नये याची काळजी सर्व पालकांनी घेतली पाहिजे.
Vidarbha news bureau, Amravati.